नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि आत्मस्तुतीचा सगळा दोष घेऊन सुद्धा आणि ह्या गोष्टीवरती पूर्ण विश्वास असल्यामुळं की वादळ कितीही मोठं असलं तरी छोटी सुद्धा पंती दिवा हा उपयोगी ठरतो. आणि म्हणून आनंद आहे की आम्ही जी एक मोहीम सुरू केली होती की ऑनलाईन गेमिंग जे प्रत्येक मुलाच्या हातामध्ये असलेलं शस्त्र बनलंय आणि ज्या मोबाईलच्या गैरवापरामुळं, म्हणजे मोबाईलचा फार उत्तम वापर पण करता येऊ शकतो जगभरातलं ज्ञान मिळवण्यासाठी, तर त्याचा जो गैरवापर सुरू आहे आणि जे हातोहात मुलांना ह्या व्यसनाला बळी पाडलं जातं आहे, त्या संदर्भामध्ये जी मोहीम आम्ही छेडली होती ती मी असं म्हणेन की मोठ्या प्रमाणामध्ये फत्ते झालेली आहे. कारण केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय की ऑनलाईन गेमिंगला चाप लावणारं विधेयक काल केंद्र सरकारनं मंजूर केलं. आणि म्हणून या मोहिमेला मी असं म्हणेन की आत्मस्तुती जरी असली तरी ज्या पद्धतीनं ह्यासाठी कॅम्पेन केली आणि केस स्टडीज दाखवल्या, महाराष्ट्र राज्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत आणि देशाच्या संसदेमध्ये जे काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांना ह्या संदर्भातले ब्रीफ्स पाठवले, ते व्हिडिओज पाठवले. आपल्या वर्षा गायकवाड, माजी मंत्री आणि आता विद्यमान लोकसभा सदस्य, त्यांच्या भगिनीनं महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळामध्ये त्याचं जे विश्लेषण केलं होतं त्या विश्लेषणाच्या आधारावरती आम्ही हे सिद्ध करून दाखवलं की हा जरी गेम ऑफ स्किल असं म्हटलं जात असलं तरी प्रत्यक्षामध्ये हा एक मोठा जुगार आहे आणि 0.0000006 एवढी कमी शक्यता आहे ह्या खेळामध्ये जिंकण्याची, आणि तरी सुद्धा करोडो रुपयाचं ट्रान्झॅक्शन ही मुलं खोट्या आशेपायी करतात. कुर्डवाडीच्या मुलाची केस स्टडी आम्ही दाखवली, ज्या मुलानं त्याचं शिक्षण 12वी नापास किंवा त्याहीपेक्षा कमी आहे, अशा अल्पशिक्षित मुलानं स्वतःची 90 लाख रुपयाची जमीन गमावली, 2 ट्रॅक्टर गमावले, भावजाईचं सोनं गमावलं. आणि ह्या संदर्भामध्ये फक्त बातमी कव्हर करण्यापर्यंत आम्ही थांबलो नाही, तर सोलापूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांना तो व्हिडिओ पाठवला आणि त्यानंतर त्यांनी शीघ्रगतीनं कारवाई करत ह्या संदर्भामधले FIR दाखल केले. विशेष असा 420 कलमान्वये गुन्हा दाखल केला आणि त्यातले बहुसंख्य आरोपी हे आजही जेलमध्ये आहेत. आम्ही हेही दाखवलं की जवळपास एकाच छोट्याशा गावातनं 36 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन 6 महिन्यामध्ये झालेलं आहे ऑनलाईन गेमच्या संदर्भातलं. पिंपरी चिंचवडमधली एक बातमी दाखवली की तो मुलगा स्वतः पुढे आला की 90 लाख रुपये मी कसे गमावले. त्यामुळं अशा असंख्य केस स्टडीज, असे असंख्य मेल हे जे आम्हाला तुम्ही पाठवले आमच्यावरच्या विश्वासापोटी, त्याबद्दल thank you so much. आणि म्हणून मला आनंद आहे की जेव्हा ऑनलाईन गेमिंगला केंद्र सरकारनं ह्या सगळ्याची दखल घेतली आणि महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळातले अनेक जबाबदार लोकप्रतिनिधी ह्याबद्दल विधिमंडळामध्ये बोलले, त्यांचेही आभार. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या संदर्भामध्ये केंद्र सरकारकडं एक राज्याची विनंती पाठवली की हे घातक आहे, तरुण पिढीला बर्बाद करणार आहे आणि त्यामुळं आत्ता त्याचा ड्राफ्टच माझ्यासमोर आहे. तर बेटिंग ॲप्स आणि सेलिब्रिटीच्या जाहिरातीमुळं भारतात मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हे ड्राफ्टमध्ये लिहिलंय. केंद्रीय मंत्रिमंडळानं मंगळवारी ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी दिली. या प्रस्तावित कायद्याचा उद्देश भारतातील ऑनलाईन गेमिंग क्षेत्राचं नियमन करणं. माझं तर म्हणणं आहे रद्द करून टाका, याची गरजच नाही आपल्याला. आणि डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे होणारी सट्टेबाजी हा दंडनीय गुन्हा ठरवणं. हे विधेयक बुधवारी लोकसभेत सादर होण्याची अपेक्षा आहे, म्हणजे परवा उद्याच. या विधेयकात ऑनलाईन गेमिंगची वाढत असलेली व्यसनाधीनता आणि फसवणूक या प्रमुख बाबीवर चिंता व्यक्त करण्यात आलेली आहे. या विधेयकात पैसे मोजून खेळ पुरवणाऱ्या गेमिंग प्लॅटफॉर्मवर अधिक कठोर देखरेख ठेवण्याची तरतूद करण्यात आली आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या ऑनलाईन गेमिंगसाठी केंद्रीय नियामक म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. कोण असणार आहे? तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय हे ह्या ऑनलाईन गेमचं नियमन करेल आणि त्याची तशी ऑथॉरिटीज आपल्याकडे नव्हती, त्यामुळे कोणी काहीही करत होतं. नोंदणी न केलेल्या किंवा बेकायदेशीर गेमिंग साईट्स बंद करण्याचे अधिकारी अधिकाऱ्यांना दिले जाण्याची शक्यता आहे. आता हा उद्योग किती मोठा आहे मी हे खूप तपशीलवाराने सांगितले, तरी मी ती आकडेवारी काढली. भारताचा ऑनलाईन गेमिंग उद्योग 2029 पर्यंत दुपटीहून अधिक वाढून तब्बल 9.1 अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. या उद्योगात 86% उत्पन्न रिअल मनी गेम्समधून येत आहे. या विधेयकामुळं गेमिंग उद्योगाला कायदेशीर चौकट प्राप्त होणार असून फसवणुकीचं प्रमाण कमी होईल असं म्हटलंय. आता जे सेलिब्रिटीज होते त्यांच्याबद्दल काय आहे या उद्योगामध्ये? तर या विधेयकात बँक किंवा आर्थिक संस्थांना ऑनलाईन मनी गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. खऱ्या पैशावर आधारित गेमच्या जाहिरातीवरही बंदी येणार आहे. ई स्पोर्ट्स आणि कौशल्यावर आधारित मोफत ऑनलाईन गेम्स मात्र खेळवले जातील. माझं पुन्हा तेच म्हणणं आहे की हे सुद्धा बंद करायला हवेत. 1410 बेकायदेशीर बेटिंग, जुगार आणि गेमिंग साईट्स ब्लॉक करण्याचे आदेश केंद्र सरकारनं 2022 ते 2025 या काळामध्ये दिले होते. या गेमिंगवरती 30% कर जो लागलेला आहे आणि 28% जी GST आहे त्या आता ह्या कराच्या परिघामध्ये परदेशी प्लॅटफॉर्मनाही आणलं जाणार आहे. आणि हे विधेयक हे जे जे लोक ह्या संदर्भामध्ये जाहिराती करतात त्यांना सुद्धा ह्याबद्दलच्या भविष्यातल्या कारवायांना सामोरे जावं लागेल. ऑनलाईन बेटिंग ॲपशी संबंधित वाढते फसवणुकीचे प्रमाण आणि त्यामुळे हे करण्यात आले. राज्यांचा अधिकार सुद्धा कायम राहणार आहे. या विधेयकाचा उद्देश देशभरात एकसमान कायदा तयार करणं आहे. जुगार हा विषय राज्यांच्या अधिकारात म्हणजे राज्य यादीत असल्यानं राज्यांचा अधिकार कायम ठेवला जाणार आहे. आणि यामुळं काय होईल तर जाहिराती किंवा समर्थन केलं जे लोक, हे जे कथित भारतरत्न आणि सगळे लोक आहेत, ह्या लोकांनी जर अशा पद्धतीच्या म्हणजे भारतीय क्रिकेट संघाचे क्रिकेटपटू खरं तर त्यांना या संदर्भामध्ये आत्मपरीक्षण करण्याची गरज होती की आपण करतोय काय? पैशासाठी लोक ज्या वेळेला अनैतिक गोष्टीला पाठिंबा देतात त्यावेळेला त्यांनी ह्याचा विचार करायला हवा की आपण कोणासाठी या पृथ्वी तलावरती आहोत. सर्वसामान्य माणसाचं हित जर तुमच्या अशा छोट्याशा स्वार्थलोलुप वृत्तीमुळं ते दृष्टीआड होणार असेल आणि लोक फसवले जाणार असतील तर त्याच्याबद्दल त्यांनी विचार करणं गरजेचं होतं. अनेक सेलिब्रिटी, फिल्म स्टार्स आणि क्रिकेटपटू आहेत, आता त्यांच्यावरती कारवाई होणार आहे. ती कारवाई काय होणार आहे तर त्यांना दंडात्मक त्यांच्यावरती कारवाई होईल आणि 7 वर्षापर्यंतची तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा होऊ शकते जर तुम्ही अनधिकृत बेटिंग केलं तर. हे फार महत्त्वाचं होतं. एकच उदाहरण सांगतो पुण्यातलं, की पुण्यामध्ये एक, आता त्याचं त्या कंपनीचं नाव नाही घेता, ही कंपनी व्हिडिओ गेम तयार करते. या व्हिडिओ गेमची जी वाढ आहे ती आता जवळपास 5,500 कोटीवरती पोहोचली आहे. आणि ते आमच्याशी अप्रोच झाले होते, नो इन नो यो कंपनी ही जी आमची सध्याचा सेगमेंट सुरू आहे, उद्योग कसे महाराष्ट्रात आहेत आणि त्या संदर्भात मुलांनी प्रेरणा घ्यावी. आम्ही त्यांना नम्रपणे नकार दिला की आम्ही अशा चुकीच्या गोष्टीचा जाहिरात किंवा त्याचा एका अर्थाने त्याचं प्रमोशन होईल अशी कोणतीही कृती करणार नाही. तर मला माहिती मिळाली आणि मला आश्चर्य वाटलं की ह्या खेळाची जी गती आहे त्याच्यामध्ये 40% मुली आणि 60% मुलं बळी पडतात ह्या व्हिडिओ गेमला आणि 5,600 कोटी रुपये एवढा उद्योग वाढतोय त्यांचा ह्या गतीनं. आणि म्हणून आता ते परदेशामध्ये 110 देशामध्ये गेलेत, पुण्यातली कंपनी. सो तुम्हाला हे यासाठी सांगितलं की एक मोहीम तर फत्ते झाली आहे, पण त्याचा पाठपुरावा आम्ही काही सोडणार नाही आहोत. आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने शुभ सकाळ आहे. Thank you so much.